Ruby star. I M सीमध्ये येण्याचं कारण म्हणजे मिस्टरांना शुगर होती तीन वर्षापूर्वी. शुगर एवढी हाय होती, सात दिवस आयसीयूमध्ये होते ते. त्याच्यानंतर असं दोन तीन महिन्यानंतर आम्हाला एक I M C product एक जण आमच्या घरी घेऊन आले, म्हणजे आमचे रिलेटिव्स होते ते पण. आणि त्यांनी सांगितलं असं असं आहे आयुर्वेदिक, तुम्ही ॲलोपॅथी गोळी नाही खायला पाहिजे, आपल्या शरीरासाठी घातक आहे ती. आणि मग आम्ही नंतर शुगर किट घेतली सरांसाठी. एक जाधव सर आहे माझ्या अपलाईनच आहे ते, त्यांच्या शॉपमध्ये गेली मी, गेलं शुगरची किट घेतली. शुगरचं एवढी हाय शुगर होती सरांची, दोन महिन्यात पूर्ण शुगर नॉर्मल आली सरांची. आणि डॉक्टरांनी इथं आरोग्य हॉस्पिटल आहे त्यांनी पण सांगितलं, सर शुगर तर एकदम नॉर्मल झाली तुमची, तुम्ही ॲलोपॅथिक गोळी बंद करा, तुम्ही तुमची आयुर्वेदिक चालू ठेवा. त्या रिझल्टवर मी पहिलं तालुका डिस्ट्रीब्युटर घेतलं आहे, सहा लाखाचं तालुका डिस्ट्रीब्युटर घेतलं मी पहिलं एक दीड वर्ष ते चालवलं. नंतर मी निर्णय घेतला, अरे आपले I am सीचे प्रोडक्ट तर खूप क्वालिटी प्रोडक्ट आहे, आपण शॉप तर मोठं घेऊ शकतो. मग आमचे मनोज सर ते म्हणे, मॅडम तुम्ही करू शकता का? म्हटलं हो सर मी करू शकते. मग मी नंतर पंचवीस लाखाचं मोठं पुणे डिस्ट्रिक्ट डिस्ट्रीब्युटर घेतलं आणि ते मी चालवते. आणि आमच्या सरांचा सपोर्ट पण खूप आहे, सहा नंतर येतात आणि होम मीटिंग वगैरे पण करतात आणि पूर्ण मटेरियल वगैरे काय माझ्या माझ्यासाठी ते खूप मेहनत घेतात प्रत्येक गोष्टीत. होम मीटिंग वगैरे, बाहेर मार्केटिंग करणं, सहा नंतर जॉब करून येऊन सहा नंतर मीटिंग करतात सर. मेन म्हणजे सरांच्या सपोर्टमुळेच मी आज या ऑफिसमध्ये आहे. Thank you, धन्यवाद.
छान छान.